श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या SVS_Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. प्रेमळ भक्तांनो, आजचा स्वामी बोध तुमच्यासाठी आहे. शांतपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. माझ्या बाळा, तुझं स्वामींना सर्व काही माहीत आहे. स्वामींपासून काहीही लपलेलं नाही. माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे, त्यामुळे कपटभाव त्यागून पूर्णपणे मला शरण ये. आयुष्य आहे असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन जायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तिथेच सोडून जायचं. हे आयुष्य आहे असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहायची. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन, सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय श्री स्वामी समर्थाचा आशीर्वाद घेण्यासाठी मी तयार आहे असे टाईप करायला विसरू नका. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. का एवढी चिंता करतोस? मी असताना फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा धाव कर, माझे नामस्मरण कर. मी तुझ्याच जवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढेच तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाहीये, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलियुग चालू आहे. करोना तर एक झलक होती. कुणी पाण्यात बुडून मरणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणार आहे हे तर विधिलिखित लिहिलेले आहे. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच आहे. करोडो रुपयांचा बंगला असला तरी शेवटी अंघोळ रस्त्यावरच, लाखोंची गाडी तरी चार बांबूंवरच जायचं आहे. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी, कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागतं. करोनाने दाखवून दिलं होतं. म्हणून कायम भक्तीत राहा, चांगले कर्म करा. अजूनही वेळ गेलेली नाहीये. का एवढी चिंता करताय? मी असताना फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा धाव कर. व्हिडिओ आवडला असेल व स्वामींवर विश्वास असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.